शिवप्रेमी व सर्वसामान्य जनतेत जनजागृती वाढावी म्हणून किल्ले स्वच्छता मोहीम केंद्रीय पुरातत्व विभागाने केवळ घोषणांपुरती हाती घेतली आहे. मात्र ती आजवर प्रत्यक्षात उतरली नाही. म्हणून त्यात आता अनेक दुर्गप्रेमी यांनी सरकारच्या भरोशावर न राहता गडकिल्ल्यांच्या स्वच्छतेची मोहीम ही प्रत्यक्षात हाती घेतल्याचे चित्र सध्या बघायला मिळते. त्यात नाशिकजवळील शिवदुर्ग संवर्धन भ्रमंती या संस्थेने पुढाकार घेत बागलाण येथील पिसोडगड या किल्ल्यावर दुर्ग संवर्धन मोहीम राबवली आहे. नुकतेच केंद्रीय पुरातत्व विभाग, राज्य सरकार आणि अनेक दुर्गप्रेमी संस्था यांनी दुर्ग संवर्धन हा उपक्रम हाती घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात छोटे मोठे असे सुमारे शंभर गड किल्ल्यांवर स्वच्छता करण्याचे लक्ष्य केले आहे. मात्र ती प्रत्यक्षात अजून उतरली नाही. म्हणूनच नाशिकजवळील शिवदुर्ग संवर्धन भ्रमंती या संस्थेने आजवर सुमारे तेविसावी दुर्ग संवर्धन मोहीम राबवली, तर बागलाण येथील पिसोडगड या ठिकाणी त्यांनी आपला चोवीसावा उपक्रम राबवला. प्रथमतः या किल्ल्यावरील मुख्य दरवाजाजवळील तटबंदीवर उगवलेले मोठमोठे काटेरी झुडपे काढून तटबंदी स्वच्छ केली. त्यानंतर किल्ल्यावर असलेल्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पडलेले प्लास्टिक बाटल्या व इतर खाऊचे प्लास्टिक पाकिटे, चॉकलेटचे पाकिटे आदी कचरा गोळा करून टाक्या स्वच्छ करण्यात आल्या. टाक्यांच्या कपारीवरील गवत, काटेरी झुडपे काढून परिसर स्वच्छ करण्यात आला. सदरील मोहिमेत शिवदुर्ग संवर्धन भ्रमंती संस्थेचे श्याम गव्हाणे, बाळासाहेब शिंदे, सोमनाथ गव्हाणे, शरद शिंदे, विजय महाले, प्रदीप सोनवणे यांसह असंख्य शिवप्रेमी व दुर्गप्रेमी यांनी आपला सहभाग नोंदवला.
तुटल का ते? ते तुटल नाही, तुटणार.
आमचे मावळे अ, इथं साफसफाई करत आहे. आज नव्याने जोडले गेलेले मावळे अ, शरद भाऊ शिंदे. अ, शरद भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
हा, खूप छान वाटतं. खूप छान वाटतं ना. इथं भरपूर काही नावं वगैरे लिहिलेले आहे. तर भरपूर कचरा झालेला आहे, सगळं काढून टाकला आम्ही.
खरंच खेदाची गोष्ट वाटते बघा, असे हे वरती नाव कोरून ठेवले कोणी लक्ष्मण पवार आहे, जसं काही जणू हा किल्ला त्याच्या वंश त्याच्या वंशजांनीच बांधलेला असं त्यांनी नाव लिहून ठेवलेलं आहे.
त्यांनीच बांधलेला आहे.
खूप खेद वाटतो बघा. पुढे हा भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
आपलं नाव?
बाळू शिंदे.
हा, किती मोहीम आहे तुमची ही?
आमची तेवीस वय तेवीस कंप्लीट झाल्या, ही चोवीसवी मोहीम आहे.
अच्छा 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 अच्छा. आतापर्यंत कुठल्या कुठल्या किल्ल्यावर तुम्ही काम केलं आहे?
आत्तापर्यंत आम्ही हरिहर, अ, रामशेज, न- मेटघर, अ, रांजणगिरी, अ,
वा वा वा.
त्या इतर किल्ल्यांपैकी तुम्हाला हे किल्ल्यावरती म्हणजे असं काय वाटलं बा, नवीन काय वाटलं किल्ल्यावरती?
या किल्ल्यावरची अवस्था तर बिकट आहेत, पण पाण्याचे टाके, त्यांचे नियोजन व्यवस्थित आहेत. संवर्धन जास्त प मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे इथे.
अच्छा, म्हणजे इथं पाण्याच्या भरपूर टाक्या आणि पाणी इथं भरपूर आहे, परंतु इथं स्वच्छता करणं गरजेचं आहे.
मु मुबलक प्रमाणात पाणी आहे. हो.
चालेल, जय शिवराय. आपल्याकडे आता पुढे आपलं मावळा आहे. हा दादा, तुझं नाव काय?
प्रदीप सोनवणे.
प्रदीप सोनवणे. जय शिवराय.
जय शिवराय.
हा, कुठून आला तू?
अं, रामपुरा.
रामपुरा. तुझा परिचय द्या आम्हाला.
अं, माझं नाव प्रदीप संजय सोनवणे, अं, रामपुरा, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
हम्म.
अं, शिवशंभू स्वराज्य संघटना तर्फे मी अं, गडकोट संवर्धनाचं काम करतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
तुला आता एपिसोड गडावरती आलाय तू, तर तुला काय वाटतं बुवा इथं नेमकं काय करायला पाहिजे आणि तुला लोकांना काय संदेश द्यायचा आहे?
हम्म. की इथं मी लोकांना हेच संदेश देईल की या टाकी असतील, काही गडावरच्या वास्तू असतील, त्यांच्यावर नावं लिहून त्याचं विद्रुपीकरण करू नका आणि अं, आमच्या म्हणजे अं, गडकोट संवर्धनांना जास्तीत जास्त मदत करा. अं, स्थानिक ग्रामस्थ असतील, परत शिवभक्त असतील, त्यांनी गडकोट मोहिमेत अं, संवर्धन करण्यासाठी सामील व्हावं असं मी त्यांना संदेश देतो.
की सर्व महाराष्ट्रातील जनतेला कळकळीची विनंती आहे, जर आपल्याला शिवाजी महाराजांचं अस्तित्व जर पुढच्या भावी पिढीला दाखवायचं असेल तर आपल्याला गडकोटांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. आता आपल्या सोबत आहे शिवदुर्ग संवर्धन संस्थेचे संस्थापक विजय माले. दादा, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही इथं पिसोळ किल्ल्यावर आलेला आहात, किती मोहीम आहे तुमची ही?
जवळजवळ चोवीसवी.
चोवीस मोहीम. आपलं काय कार्य आहे, म्हणजे आपण संस्थेमार्फत नेमकं काय कार्य राबवतात?
संस्थेमार्फत आपण फक्त किल्ल्यावर येऊन साफसफाई करतो, कारण आपली संस्था छोटी आहे अजून, आपल्याला वाढवायची आहे, याच्यासाठी आपल्याला लोकांना जोडायचं आहे.
हम्म.
त्यांना जेवढे आपले व्हिडिओ बघत असेल ना त्यांना सांगतो, किती किती लोकांनी व्हिडिओ मार्फत असे नाव वगैरे लिहून ठेवले ना, किती लोकांनी सांगून ठेवले असेल, पण ते काही सुधारते नाही. नाही किल्ले संवर्धन करता येत ना, कमसे कमी असे नाव वगैरे विद्रोपीकरण तरी कर केलं नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर, एक एकदम महत्वाचा प्रश्न निर्माण केला आहे विजय माले यांनी का तुम्हाला गडकोटांचं संवर्धन करता येत नसेल तर गडकोटांचं विद्रुपीकरण करू नका. बघा, खरंच इथं म्हणजे खूप नावं लिहून ठेवलेलं आहे. हे भावी पिढीला आपण काय सांगणार, हे असं नाही व्हायला पाहिजे, असं केलं नाही पाहिजे. नाही आपल्याकडे चांगलं कार्य होत तर आपण काही वाईट पण विद्रुपीकरण पण नाही केलं पाहिजे. हे आपले शिवदुर्ग भ्रमंतीचे सर्वेश्वर म्हणजे विजय माले यांनी सांगितलेली गोष्ट खूप छान आहे. हा, बाकी
प्रत्येकाला प्रत्येकाला असं वाटतं की मी नाव लिहिलं मला इथं कोणी बघत नाही, पण तू गेल्यानंतर बाकीचं येतं ना ते बघता येतं हे कोणी नाव लिहिलेले.
याचा याचा समज असायला पाहिजे त्यांना.
अच्छा, म्हणजे उद्धार उद्धार न होता त्याचे वाईट परिणाम पसरतात आणि त्यांच्या नावाची आणि त्यांच्या अ, कुळाचा इथं उद्धार होतो.
हा हा.
त्यांना थोडंसं मी पण म्हणेल, तर तुम्हाला काय वाटलं पाहिजे तर आता हा कोण लक्ष्मण पवार आहे बघा, यांनी इथं केवढं मोठं रंगीत म्हणजे इथपर्यंत रंग आणून त्यांनी नाव कोरलेलं आहे. म्हणजे नावासाठी त्यांनी रंग आणलेला आहे इथपर्यंत. जर तुम्ही नावासाठी रंग आणू शकता तर किल्ले संवर्धनासाठी तुम्ही टिकाऊ पावडर विळा घेऊन काय येऊ शकत नाही? इथं टाट्या टुट्या वाढलेले, झुडपं वाढलेले आहे, ते तुम्ही साफ केले पाहिजे.
हे काय रवी रवी युवराज गावात गावामध्ये इथं दिलीप नावे.
बघा आता बघा, गावांच्या नावाचा सुद्धा इथं उद्धार केलेला आहे. म्हणजे काय, म्हणजे एकदम कठीण आहे. एक काळ असे मावळे होते त्या ते गडकोटांसाठी आपला प्राण द्यायला तयार होते, बलिदान द्यायला तयार होते आणि आजचे मावळे हे आपले नावं टाकून विद्रुपीकरण करताय.